एवढ्या अठरा मस्जिदी असताना पण तुम्हाला शनिवार वाड्यामध्ये नमाज पठण करायचं असेल म्हणजे तुम्हाला हिंदू समाजाला डिवचायचं आहे. हा मेधा कुलकर्णींचा, नितेश राणेंचा विषयच नाही. हिंदू धर्माला, हिंदू समाजाला कोण आव्हान देत असेल तर आम्ही खासदार, आमदार, मंत्री नंतर आहोत, पहिले हिंदू म्हणून आम्ही आवाज उचलणार.
उपस्थित राहिलेला आहे, काय भावना?
दिवा फॉर युनिटी महाराष्ट्रातला सर्वात मोठा दीपोत्सव, याचं नेतृत्व आमचे आदित्य कांबळेजी आणि त्यांचे सर्व तरुण सहकारी एकत्र मिळून एकात्मता आणि हिंदू समाजाच्या शक्तीचं प्रतीक म्हणून इथे हा कार्यक्रम अतिशय उत्साहाने दरवर्षी साजरा करतात. गेल्याही वर्षी आलेलो, ह्याही वर्षी आज आलेलो आहे. काल हा कार्यक्रम होणार होता, पण पावसाने परतीचा पाऊस सुरू झाला असल्यामुळे काल कार्यक्रम होऊ शकला नाही. पण आज त्याच उत्साहाने, त्याच जिद्दीने जवळपास दोन लाख दिवे आज
यानंतर आपण लगेचच अतिशय सुंदर अशा गाण्यांच्या कार्यक्रमाचा आस्वाद घेणार आहोत.
इथे ठेवून एक वेगळा सर्वात मोठा दीपोत्सव दाखवण्याचा कार्यक्रम करण्याचा कार्यक्रम आज आदित्यजी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलेला आहे. आज इथे कुठला आमदार किंवा मंत्री म्हणून नाही, एक हिंदू म्हणून माझ्या या सगळ्या हिंदू समाजाबरोबर या दीपोत्सवामध्ये उत्साहाने सहभाग घेण्यासाठी मी आवर्जून इथे आलेलो आहे.
विरोधकांना फायदा होईल ते
हो, आता तो शेवटी वरिष्ठ पातळीवर होणारा निर्णय आहे. खरं म्हटलं तर प्रत्येकाने आपली आपली ताकदीच्या अनुसार जिल्हा निहाय आमच्या फडणवीस साहेबांनी, आमच्या आमच्या प्रदेश अध्यक्ष साहेबांनी आमच्याकडे आढावा घेतलेला आहे. सगळं स्वातंत्र्य जिल्हा पातळीवर युती करण्याचं नाही करण्याचं सगळं स्वातंत्र्य त्या त्या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून जिल्हा पातळीवर सगळ्यांना दिलेलं आहे. म्हणून मला विश्वास आहे, कोणी आम्ही स्वबळावर लढलो काही मैत्रीपूर्वक लढलो, शेवटी जिंकणार महायुतीच आहे. कारण का निकालानंतर सगळ्यांना एकत्रच यायचं आहे. आज अगर मैत्रीपूर्ण कुठे लढलो आणि निकाल आल्यानंतर आम्ही सत्तेमध्ये एकत्र असल्यामुळे उद्याही एकत्रच असणार. आणि म्हणून मला असं वाटतं वरिष्ठ पातळीवर जो निर्णय देत देत दिला गेलेला आहे त्यानुसार आम्ही सगळेजण निवडणुका लढवण्यासाठी सज्ज आहोत.
महा.
असं आहे, ज्याचा घर आणि आयुष्य या लाच असो किंवा अंडर the table असो, घुसखोरी असो, दरोडे असो, गरिबांची खिचडी चोरी असो, ह्याच्यावरच ज्याचं चालत असेल त्याला सगळं लाख चोर वा-, त्याला सगळे हात वाटतात. स्वतः आम खासदार आहे, खासदार फंड वापरतो की नाही विधा स्वतः खासदार म्हणून. तसंच प्रत्येक आमदाराला आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी अगर महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून अगर पाच पाच कोटी मिळत असतील, जेणेकरून मोठ्या प्रमाणामध्ये ते त्यांच्या मतदारांची सेवा करत असेल, का-, करायला संधी भेटत असेल, तर संजय राऊतांच्या पोटामध्ये आणि चुकीच्या जागी दुखण्याचं काय कारण नाही.
अ, महे- सर.
मी काय ऐकलेलं नाही त्यांचे वक्तव्य, मी काय अजून ऐकलं नाही, ऐकल्यानंतर त्याबद्दल बोलतो. असं आहे की छत्रपती शिवरायांच्याच भूमीमध्ये आपण सगळेजण राहतो, म्हणून त्या त्या ज्यांनी ज्यांनी विरोध केला, ज्यांनी ज्यांनी काही तिथे अरेरावी केली असेल त्या लोकांना जे काही धडा शिकवायचं असेल आमचे शिवप्रेमी एक निश्चित पद्धतीने शिकवतील. शेवटी शिवरायांच्या वेशामध्ये कोणी असेल तर त्या बाबतीत त्या व्यक्तीचा सन्मानच करायला पाहिजे. पण ती ॲक्च्युअल परिस्थिती तिथे काय झाली हे मला माहीत नाही. निश्चित पद्धतीने चौकशी करून त्या बाबतीमध्ये मी माझं मत व्यक्त करेन. एक लक्षात घ्या, शनिवार वाड्याच्या अवतीभोवती अठरा मस्जिदी आहेत.
महिलांनी म्हटलेलं आहे.
किती? अठरा. आता एवढ्या मस्जिदी असताना तुम्हाला शनिवार वाड्यामध्येच का नमाज पठण करायचं आहे? तुम्हाला हिंदू धर्म, हिंदू धार्मिक स्थळांवरच आपले मदार आणि थडगे का उभे करायचे? तुम्हाला काही स्वतःच्या जागा भेटत नाही? एवढ्या अठरा मस्जिदी असताना पण तुम्हाला शनिवार वाड्यामध्ये नमाज पठण करायचं असेल म्हणजे तुम्हाला हिंदू समाजाला डिवचायचं आहे. हा मेधा कुलकर्णींचा, नितेश राणेंचा विषयच नाही. हिंदू धर्माला, हिंदू समाजाला कोण आव्हान देत असेल तर आम्ही खासदार, आमदार, मंत्री नंतर आहोत, पहिले हिंदू म्हणून आम्ही आवाज उचलणार. ठीक आहे, ते आता पुण्याच्या भाजपने लोकांना, नेत्या मंडळींना आणि आमच्या सहकाऱ्यांना जे योग्य वाटत असेल तसं केलं असेल ना. असं आता शेवटी हे वरिष्ठ पातळीवर झालेले निर्णय आहेत. तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या एका फार लहान कार्यकर्त्याला एवढा मोठा प्रश्न विचारताय.